विद्येचं माहेरघर आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असा लौकिक असणाऱ्या पुण्यात धक्कादायक गोष्ट घडली. स्वारगेट एस टी डेपोत सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार झालाय. नेमकं काय घडलंय हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पुण्यातील स्वारगेट डेपोतील सव्वीस वर्षाच्या एका तरुणीवर सराईत गुन्हेगारानं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवारी पहाटे साडेपाच वाजता हा प्रकार घडला. या तरुणीनं पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळं पुण्यासह राज्यभरात मोठी खळबळ उडाली. दत्तात्रय गाडे या गुन्हेगारानं स्वारगेट एस टी आगारात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार केले होते. ही तरुणी पुण्यात परिचारिका म्हणून काम करत होती. ती फलटणला आपल्या गावी जाण्यासाठी निघाली होती. त्यावेळी दत्तात्रय गाडे याने तिला हेरून तिच्यावर अतिप्रसंग केला. या पीडित तरुणीच्या वैद्यकीय तपासणीचा अहवाल समोर आलाय. यामध्ये दत्तात्रय गाडे यानं पीडित तरुणीवर एकदा नव्हे तर दोन वेळा बलात्कार केल्याचं स्पष्ट झाले. पीडित तरुणीनं मंगळवारी पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर तपासाला सुरुवात झाली. पोलिसांची आठ पथके दत्तात्रय गाडे याचा शोध घेत आहेत. या दरम्यान पीडित तरुणीची वैद्यकीय चाचणी करण्यात आली. यामध्ये तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचे स्पष्ट झाले आहे. बुधवारी संध्याकाळी ससून रुग्णालयानं हा वैद्यकीय अहवाल पोलिसांना दिला आहे. यामध्ये आरोपीने पीडितेवर एकदा नाही तर दोन वेळा लैंगिक अत्याचार केल्याची माहिती देण्यात आली आहे. स्वारगेट पोलीस स्थानकापासून शंभर मीटर अंतरावर असलेल्या एस टी डेपोत मुलीवर दोन वेळा बलात्कार होतो आणि कोणाला पत्ताही लागत नाही याबद्दल संताप व्यक्त केला जात आहे. या तरुणीवर बलात्कार झाल्याची घटना समोर आल्यानंतर स्वारगेट एस टी आगारात असलेली सुरक्षा यंत्रणा केवळ नावापुरतीच असल्याचं दिसून आलंय. त्यामुळं स्वारगेटमधील तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं आहे.